एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण हे अगदी भरलं पापलेट बनवलेलं आहे आणि किती छान असं झालेलं आहे हे पाहू शकता तुम्ही. यामधलं जे स्टफिंग आहे ते सुद्धा छान असं झालेलं आहे पहा. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर पापलेट पाहून तुम्ही ओळखलंच असेल आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण भरलं पापलेट बनवणार आहोत. तर हे पहा, असे मी अगदी फ्रेश पापलेट घेतलेले आहेत, हे पहा, आणि हे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. तर कट कसे करायचे ते पाहूयात आपण. तर हे पहा, इथे आपल्याला अशा प्रकारे हा कट द्यायचा आहे, हे पहा अशा प्रकारे. आणि आतली ही जी घाण आहे तर ती सुद्धा काढून टाकायची आहे. तर हा साफ करायला सुद्धा इझी असा होतो. आणि हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्यामध्ये आतमध्ये हे जे काळं असतं तर ते पूर्ण असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी स्वच्छ असं आपण क्लीन करून घेतलेलं आहे. चला तर याला आता बा बॅक साईडने मागच्या बाजू अशा प्रकारे, तर या साईडने आपण कट केलेला आहे आणि बॅक साईडने आपल्याला चिरा द्यायचा आहे. तर यामध्ये आता आपण थोडीशी हळद घालून घेऊया, लिंबू, तुम्ही इथे कोकम आगार सुद्धा घालू शकता.
अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि हे छान असं याला मिक्स करून घेऊया. म्हणजे ह्या ज्या आपण चिरा दिलेल्या आहेत ना त्याला सुद्धा मसाला छान असा लागला जाईल आणि आतल्या कोटिंगला सुद्धा थोडासा आपण हा मसाला असा लावून घेणार आहेत. हे पहा अशा प्रकारे. आणि आता आपण हे साईडला तर मसाला बनवून घेऊया. दोन तीन हिरव्या मिरच्या, तीन चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आळं, कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं घेऊया आणि हे छान वाटून घेऊया. या मसाल्याची चव खूप छान अशी लागते, तर तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे बनवून पहा. तर हा पहा अगदी छान असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर मसाल्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. तुम्ही ते ठेचतानाच घातलं तरीसुद्धा चालेल. थोडीशी हळद आणि अगदी गरम मसाला आणि हे मिक्स करून घेऊया. तर हा जो मसाला आहे तर तो आपण आता या पापलेटमध्ये भरून घेणार आहेत. पहा अशा प्रकारे हा शिजून निघतो. परत तुम्हाला तो वेगळा तेलावर वगैरे सुद्धा घालायची गरज नाहीये. तुम्हाला जर घालायचा असेल तर तुम्ही थोडंसं तेलावर हा फ्राय करून घेऊ शकता. हे पहा अशा प्रकारे हा भरून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे जर केळीचं पान वगैरे असेल आणि त्यावर अशा प्रकारे तुम्ही हा फ्राय करून घेतला किंवा स्टीम करून घेतला तरीसुद्धा छान असा होतो. हे पहा, चला तर आता आपण इथे रवा घेऊया आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालूया, चिमूटभर मीठ, हळद आणि थोडंसं लाल तिखट घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. खूप जास्त घालायची गरज नाहीये, कारण आपण जे फिश मॅरिनेट करून ठेवले होते त्यांना सुद्धा आपण लावलेलं आहे. चला तर ह्या जो कोटिंग केलेला आहे त्यामध्ये असं आपण भुरभुरून घेऊया.
थोडंसं दाबून घ्यायचं असं, म्हणजे हे छान असं बसतं. तर पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यावर आता आपण हे पापलेट आपलं टाकून घेऊया. छान असं फ्राय करून घेऊया. तर हे पहा, तर किती झणझणीत असे छान असे हे होतात. तर हे पहा, झणझणीत अगदी भरलं पापलेट छान असं तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, किती सुंदर असं आपलं हे पापलेट झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता यामधला मसालासुद्धा जे भरला आहे ते किती सुंदर असं झालेलं आहे. हे पहा.